माझ्याय झालाय सहभागी आहे चोरात असं लागेल पण मला अन्याय करणार आहे जनता माझे न्याय देईल माझ्यावर अन्याय झालाय अन्याय कुणी केला व्यक्ती अन्याय कुणी केलं म्हणायचं नक्की अन्याय म्हणायचं काय माझ्यावर अन्याय झाला मी पायर आल्यानंतर बोलाय मला त्या बोला ज्याचा मृत्यू झालाय ते दुःखद घटना घेतल्या आधी त्याची घटना होती व्हायला तो चला एक माझा मुलगा आहे आणि मी तो, मी सुटल्यानंतर माझा जामीन झाल्यावर मी त्याच्या घरी जाऊन मी त्याला मदत करणार आहे विरोधकांनी राजकारण करू नको विरोधकांना माझी विनंती राजकारण करू नका मी जामीनवर सुटल्यानंतर मी त्याच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे परंतु मला या याच्यामध्ये मी माझी जनता धरला जनता उतर दे जनता उत्तर दे जनता उत्तर दे जनता उत्तर देईल मला हे माझ्यावर अन्याय मी त्या मी माहिताच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे माझं कुटुंब सगळी झालंय माझ्या कुटुंबावरती त्यांनी अन्याय केलाय तिच्याने तिच्याने माणूस उडवलं आणि माझ्यावर गुन्हा दाखल केलाय माझ्यावर सगळं याची नियंत्रण आहे मी जनतेला सांगू इच्छितो का याचा बदला शब्द या, घेईल